आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. न्याय निश्चितपणे आपल्या सर्वांच्याच वतीने आमच्या मागासलेल्या जिल्हा, म्हणजे आज म्हणजे अक्षरशः वापी, नवसारी, सेलवास, नाशिक, म्हणजे जव्हारचे पेशंट, सुनील भुसारा सगळे नाशिकलात ना, जव्हारचे पेशंट हे सगळे त्या साईडला जातात. सुदैवाने आपल्या पालकमंत्री महोदय, आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडून एक हॉस्पिटल पास करून घेतलंय. जागेचं थोडं अडकलं, त्यातले 25 कोटी दिले. काय जिल्ह्याच्या हिशोबाने अद्ययावत हॉस्पिटल आपल्या इकडे कसं होईल चांगल्यापैकी, ते करण्याचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर राजेश पाटील, तुमच्या इकडून तर काय झालं आपलं टोल नाक्याकडचं हॉस्पिटल? सरकारी काम 6 महिने थांब, आता तुम्ही असताना तरी धक्के मारा. सावरा साहेब, तुम्ही डॉक्टर आहेत, एक लक्षात घ्या. आणि आपल्या इकडच्या समाजाची किती निकड आहे हे सगळे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे सगळ्यांनी मिळून धक्का मारला पाहिजे आणि काहीतरी चांगलं केलं पाहिजे. सगळ्यांचं पुन्हा मनपूर्वक आभार. पुढारीचे देखील अभिनंदन, नाही आभार नाही, अभिनंदन. पुढारीचे आभार का आम्हाला तुम्ही इकडे बोलवलं आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली. धन्यवाद. जय जय माता.
आपण जे पुढारी हेल्थ आयकॉन अवॉर्ड्स दिले त्याच्यामध्ये 3-4 अवॉर्डीज मगाशी गैरहजर होते, त्यांना आम्ही पुकारतो. DD surgical distributors Vasai, Ganesh Chandrakant Dave. माननीय मान्यवरांना मी विनंती करेन की तुमच्या शुभ हस्ते DND surgical distributors Vasai, Ganesh Chandrakant Dave. याच्यानंतरचं नाव आहे doctor Bharat Jagiasi. Doctor Bharat Jagiasi, critical केअरमध्ये ज्यांचं नाव खूप सन्मानाने घेतलं जातं, doctor Bharat Jagiasi. Doctor Vivek Nayak. Doctor Vivek Nayak. Pudhari health icon awards सन्मान आरोग्य दूतांचा याच्या 78व्या स्वातंत्र्यदिनी संपन्न होत असलेल्या कार्यक्रमात यानंतरचं नाव आहे mister Yash Vimal Gupta, Suvi pharma, supplier of narcotics goods, critical care आणि surgical products. Mister Yash Vimal Gupta, Suvi फार्माचे mister Yash Gupta.
अभ्युदय बँकेचे असिस्टंट GM Pralhad Sadalekar यांना मी मंचावर याची विनंती करीन, त्यांचा आपण सन्मान करतो आहोत. Pralhad Sadalekar, assistant GM, Abhyuday bank, यांचा आपण सन्मान करतो आहोत. डॉक्टर संजय वाघाणी उपस्थित असतील तर त्यांनी मंचावरती यायचं आहे. डॉक्टर संजय वाघाणी. डॉक्टर संजय वाघाणी यांचा आपण सन्मान करतो आहोत. श्री व सौ डॉक्टर संजय वाघाणी यांचा आपण सन्मान करतो आहोत. मंचावरती मान्यवरांच्या हस्ते आजच्या या पुढारी.